Amar Jyoti Shamhe Deva, Har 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 Har, Amar Deva, Deva. ஷ பைசா <laughs> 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 त्याचं वाटोळ होत बरं का म्हणजे लग्न मग तो काय करायला लागतो माझी बायको माझी बायको माझी बायको अरे बाबा तुझीच बायको आम्ही कुठे म्हटलो आमची बायको आहे नंतर म्हणतो माझे पोर माझे पोर माझे पोर माझे पोर माझे पोर आणि या सगळ्या जबरच्या तो काय करतो ज्या पांडू रंगाने जन्माला घातलं ना त्याच नामस्मरण करायला विसरून सिकंदर जग जिंकायला निघाला होता सिकंदर जग जिंकायला निघाला होता जग पण त्या सिकंदरा जाण्याच्या जा आधी काय सांगितलं ज्या वेळेस मी जाईल ना ज्यावेळेस मी जाईल ना तर किरणीच्या बाहेर माझे दोन्ही हात असे करा की सांगा

कधी यायचं अगदी पहाटे पहाटे साडेतीन चार वाजता हा आहे मी जरा लोककलेचा माणूस आहे म्हणून थोडस सांगतो माझ्या अभ्यासामध्ये या लोककला का नाव पडलं असेल बघा आपण बघा अजूनही साडेतीन चार वाजता पहाटे पिंगळा नावाचे पक्षी जोडजोडात थोड़ आवाज करताच पहाटे गावात जाऊन बघा म्हणजे त्या पक्ष्यांचा किलट करणे

पाई सब्ठी हाथ सामा तुम्हें मन शानी तुम्हें मन शान ला, ला, आपने ला, आपने ला।, तो ला।